श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद 7वा अध्याय 4था हिरण्यकश्यपूचे अत्याचार आणि प्रल्हादाच्या गुणांचे वर्णन. नारद म्हणतात, हिरण्यकश्यपूने जेव्हा ब्रह्मदेवांना अशा प्रकारचे अत्यंत दुर्लभ वर मागितले तेव्हा त्यांनी त्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाल्याकारणाने त्याला ते वर दिले. ब्रह्मदेव म्हणाले, बाबा रे, तू मला जे वर मागत आहेस ते जीवांना अत्यंत दुर्लभ आहेत, परंतु दुर्लभ असून मी तुला ते सर्व वर देत आहे. ज्याचे वरदान कधी खोटे ठरत नाही ते समर्थ भगवान हिरण्यकश्यपूने पूजा केल्यावर प्रजापतींनी केलेली स्तुती ऐकून आपल्या लोकात निघून गेले. ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त करून घेतल्यानंतर सुवर्णाप्रमाणे कांतिमान शरीर असलेला तो दैत्य भावाच्या हत्येची आठवण होऊन भगवंताचा द्वेष करू लागला. त्या महादैत्याने सर्व दिशा, तिन्ही लोक तसेच देव, असुर, राजे, गंधर्व, गरुड, सर्प, सिद्धचारण, विद्याधर, ऋषी, पितरांचे अधिपती, मनु, यक्ष, राक्षस, पिशाचराज, प्रेत, भूतपती तसेच सर्व प्राण्यांच्या राज्यांना जिंकून आपल्याला वश करून घेतले. एवढेच नव्हे तर त्या विश्वविजयी दैत्याने लोकपालाची शक्ती आणि ठिकाणेसुद्धा हिसकावून घेतली. आता तो नंदन वनादी दिव्य उद्यानांच्या सौंदर्याने युक्त अशा स्वर्गात स्वतः विश्वकर्माने तयार केलेल्या इंद्राच्या भवनात राहू लागला. तिन्ही लोकांचे सौंदर्य मूर्तिमान होऊन त्या भवनात निवास करीत होते. तसेच सर्व प्रकारच्या संपत्तीने ते संपन्न होते. त्या महालात पोळ्याच्या पायऱ्या, पाचूच्या फरशा, स्फटिकाच्या भिंती, वैडूर्य मण्याचे खांब आणि मणिकाची आसने होती. तेथील छते रंगीबेरंगी होती. तसेच दुधाप्रमाणे शुभ्र बिछाने व त्याच्यावर मोत्याच्या झालरी लावल्या होत्या. सर्वांग सुंदर अप्सरा आपल्या नुपुरांचा रुणझुण आवाज करीत रत्नमय जमिनीवर इकडे तिकडे फिरत होत्या आणि काही जणी त्यात आपली सुंदर मुखे पाहत होत्या. त्या इंद्राच्या महालामध्ये अतिशय बलवान आणि अभिमानी हिरण्यकश्यपू सर्व लोकांना जिंकून सर्वांचा एकछत्री सम्राट होऊन विहार करू लागला. त्याचे शासन एवढे कठोर होते की देवदानवसुद्धा त्यांना भिवून त्याच्या चरणांना वंदन करीत असत. युधिष्ठिरा, उग्र गंध असलेली मदिरा पिऊन तो उन्मत्तपणे राहत असे. त्याचे डोळे लालभडक असून भेसूर असत. त्याचवेळी तो तपश्चर्या, योग, शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य याचे भंडारच होता. ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्याखेरीज सर्व देव आपापल्या हातात भेटवस्तू घेऊन त्याच्या सेवेत उपस्थित असत. युधिष्ठिरा, जेव्हा तो आपल्या सामर्थ्यावर इंद्रासनावर बसला तेव्हा विश्वावसू, तुम्बरू तसेच आम्ही सर्वजण त्याच्यासमोर गायन करीत असू. त्याचप्रमाणे गंधर्व, सिद्ध, ऋषिगण, विद्याधर आणि अप्सरा वारंवार त्याची स्तुती करत असत. वर्णाश्रमधर्माचे पालन करणारे पुरुष पुष्कळ दक्षिणा देऊन जे यज्ञ करीत त्याच्या यज्ञातील आहुती तो आपल्या सामर्थ्याने हिसकावून घेत असे. पृथ्वीच्या सातही द्वीपांवर त्याचे राज्य होते. नांगरणी करताच जमिनीतून धान्य येत असे. त्याला पाहिजे असले ते अंतरिक्षातून मिळत असे. त्याचप्रमाणे त्याच्या बाबतीत आकाश अनेक आश्चर्यकारक वस्तूंची खाण असे. खारे पाणी, मदिरा, तूप, मध, दही, दूध आणि गोड्या पाण्याचे समुद्र सुद्धा आपल्या पत्न्या ज्या नद्या त्याच्या लाटेतून रत्नांच्या राशी त्याच्याकडे पोचवीत असत. पर्वत आपल्या दऱ्यात क्रीडांगणे उपलब्ध करून आणि झाडे सर्व ऋतूमध्ये फुलझाडे देत असत. सर्व लोकपालांचे वेगवेगळे गुण तो एकटाच धारण करीत होता. अशा प्रकारे दिग्विजयी आणि एकछत्री सम्राट होऊन तो आपल्याला प्रिय असणाऱ्या विषयांचा स्वच्छंदपणे उपभोग घेऊ लागला. परंतु विषय इतकेच विषय करूनही इंद्रियावर संयम नसल्यामुळे त्याची तृप्ती होऊ शकली नाही. ज्याला सनकादिकांनी शाप दिला होता तोच भगवंताचा हा पार्षद यज्ञाच्या मदाने उन्मत्त होऊन घमंडीत शास्त्रमर्यादेचे उल्लंघन करू लागला होता. त्याच्या जीवनाचा खूपसा काळ अशा प्रकारे पाहता पाहता निघून गेला. त्याच्या कठोर शासनाने सर्व लोक व लोकपाल भयभीत झाले. त्यांना जेव्हा दुसरीकडे कोठेही आश्रय मिळाला नाही तेव्हा ते भगवंतांना शरण गेले, जेथे सर्वात्मा जगदीश्वर श्रीहरी निवास करतात आणि जे प्राप्त केल्यानंतर तेथून शांत आणि निर्मल संन्यासी महात्मे परत येत नाहीत, त्या भगवंताच्या परमधामाला आम्ही नमस्कार करतो. अशा भावनेने आपल्या इंद्रियाचा संयम आणि मन एकाग्र करून त्यांनी वायुभक्षण करून झोप सोडून निर्मल हृदयाने भगवंताची आराधना करू सुरू केली. तेव्हा मेघाप्रमाणे गंभीर आकाशवाणी त्यांना ऐकू आले. त्या आवाजाने सर्व दिशा दुमदुमल्या. साधूंना अभय देणारी ती वाणी होती. श्रेष्ठ देवांनो, भिवू नका. तुम्हा सर्वांचे कल्याण असो. कारण प्राण्यांना माझ्या दर्शनानेच परमकल्याणाची प्राप्ती होते. ह्या नीच दैत्याच्या दुष्टतेची मला पहिल्यापासूनच कल्पना आहे. ती मी नाहीशी करीन. योग्य वेळ येण्याची वाट पहा. कोणत्याही प्राणी जेव्हा देवता, वेद, गाय, ब्राह्मण, साधू, धर्म आणि मी यांचा द्वेष करू लागलो तेव्हा लवकरच त्यांचा नाश होतो. जेव्हा हा आपल्या वैरीहीन शांत आणि महात्मा पुत्र प्रल्हादाचा द्वेष करील तेव्हा वरामुळे शक्तिसंपन्न झाला असला तरी याला मी आवश्यक मारेन. नारद म्हणाले, लोकगुरु भगवंतांनी जेव्हा देवांना असे आश्वासन दिले तेव्हा ते त्यांना प्रणाम करून परत फिरले. त्यांचा सर्व उद्वेग नाहीसा झाला आणि आता हिरण्यकश्यपू मारला गेला असेच त्यांना वाटले. दैत्यराज हिरण्यकश्यपूला अत्यंत अद्भुत असे चार पुत्र होते. त्यापैकी प्रल्हाद हा सर्वात धाकटा परंतु गुणांच्या बाबतीत सर्वात श्रेष्ठ आणि संतसेवक होता. तो ब्राह्मण भक्त, सदाचरणी, सत्यप्रतिज्ञ व जितेंद्रिय होता. शिवाय सर्व प्राण्यांबरोबर तो स्वतः सारखेच वर्तन करी आणि सर्वांचा एकमात्र प्रिय असा हितैषी होता. तो श्रेष्ठापुढे सेवकाप्रमाणे नतमस्तक होत असे. गरिबांच्यावर पित्याप्रमाणे स्नेह करी. जे बरोबरीचे होते त्यांच्यावर भावाप्रमाणे प्रेम करी आणि गुरुजनांबद्दल भगवद्भाव ठेवीत असे. विद्या, धन, सौंदर्य आणि कुलीनता त्यांनी संपन्न असूनही गर्व आणि उद्धटपणा त्याला शिवला नाही. संकटाच्या वेळी तो घाबरत नसे. इहलोक परलोक यातील विषयांना तो मिथ्या समजत असे. म्हणून त्याच्या मनामध्ये कोणत्याही वस्तूबद्दल लालसा नव्हती. इंद्रिये, प्राण, शरीर आणि मन त्याच्या ताब्यात होते. त्याच्या चित्तामध्ये कोणतीही इच्छा उत्पन्न होत नसे. जन्माने असुर असूनही असुरी दोषाचा त्याच्यामध्ये लवलेशही नव्हता. हे राजा, असे भगवंताचे गुण अनंत आहेत. तसेच प्रल्हादामध्ये होते. महात्मे लोक नेहमी त्याचे वर्णन करून अनुकरण करीत असले तरीसुद्धा ते अजूनही संपलेले नाहीत. युधिष्ठिरा, देव त्याचे शत्रू असूनही भक्तांची चरित्रे ऐकण्यासाठी जेव्हा त्याची सभा भरते तेव्हा ते दुसऱ्या भक्तांना प्रल्हादाची उपमा देतात. तर मग आपल्यासारखे भगवतभक्त त्यांचा आदर करतील यात काय आश्चर्य? त्याच्या मोठेपणाचे वर्णन करण्यासाठी अगणित गुण सांगण्या ऐकण्याची आवश्यकता नाही. भगवान श्रीकृष्णाच्या ठाई त्याचे स्वाभाविक प्रेम आहे. एवढा एकाच गुण त्याचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी पुरेसा आहे. खेळणे बागडणे सोडून प्रल्हाद लहानपणीच भगवंताच्या ध्यानामध्ये वेड्याप्रमाणे तन्मय होऊन जात असे. श्रीकृष्णरूप ग्रहाची बाधा असल्यामुळे त्याला जगाविषयी काही शुद्ध नव्हे नसे. भगवंतांनी आपल्याला मिठीत घेतले आहे असे वाटत असल्यामुळे त्याला झोपणे, बसणे, खाणे, पिणे, चालणे, फिरणे आणि बोलणे ह्या गोष्टी आपण करतो असे वाटत नसे. कधीकधी भगवान मला सोडून निघून गेले या भावनेने त्याचे हृदय व्याकुळ होऊन तो रडू लागे. कधी मनोमन त्यांना आपल्यासमोर पाहून आनंदाच्या उद्वेगाने तो खदाखदा हसू लागे, तर कधी त्या आनंदात मोठ्याने गाऊ लागे. तो कधी उत्साहाने ओरडत असे, कधी कधी लोकलज्जा न बाळगता नाचत असे, कधी त्याच्या लीलांमध्ये तल्लीन होऊन स्वतःची आठवण विसरून त्या लीलांचे अनुकरण करी, कधी भगवंताच्या कोमल स्पर्शाचा अनुभव घेऊन येऊन आनंदात मग्न होऊन शांतपणे बसून राहे. त्याचवेळी त्याचा रोमनरोम पुलकित होई. निश्चल प्रेम आणि आनंदाश्रू यांनी त्याचे अर्धमलिन डोळे डबडबलेले असत. भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांची ही भक्ती निसंग भगवतप्रेमी महात्म्यांच्या संगतीने व सेवेने प्राप्त होते. त्यामुळे तो स्वतः तर परमानंदामध्ये मग्न राहे, पण ज्या बिचाऱ्याचे मन कुसंगतीमुळे अत्यंत हीनदीन झालेले असे त्यांनासुद्धा तो वारंवार शांतीचा लाभ करून देत असे. युधिष्ठिरा, प्रल्हाद भगवंताचा परमभक्त, परमभाग्यवान आणि महात्मा होता. हिरण्यकश्यपू मात्र अशा पुत्राचा द्वेष करू लागला. युधिष्ठिराने विचारले, हे नामस्मरणव्रत घेतलेल्या देवर्षी, आम्ही आता हे जाणून घेऊ इच्छितो की पिता असूनसुद्धा हिरण्यकश्यपूने असा शुद्ध हृदय महात्मा पुत्राशी द्रोह का केला? पुत्रावर प्रेम करणारे वडील मुलगा जर मनाविरुद्ध वागला तर त्याला सुधारण्यासाठी ते रागावतात, पण शत्रूप्रमाणे वैर तर करीत नाहीत ना? असे असता मनाप्रमाणे वागणाऱ्या शुद्धहृदय आणि गुरुजनांबद्दल भगवताय ठेवणाऱ्या पुत्राचा कोणी द्वेष कसा करेल? नारद महोदय, द्वेषाने पुत्राला मारण्याची इच्छा पित्याने का केली हे आमचे कुतूहल आपण शांत करा.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.